अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मिरज शहरातील छत्रपती शिवाजी रस्त्याच्या छत्रपती शाहू चौकापासून ते महात्मा फुले चौकापर्यंत पहिल्यांदा रस्त्याचं रुंदीकरण करा आणि त्यानंतरच पददिवे लावा. जोपर्यंत रस्त्याचं रुंदीकरण होत नाही तोपर्यंत पददिवे लावण्याची घाई करू नका, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, असाही कडक इशारा आज मिरज शहर सुधार समितीने दिला. पददिव्यांचं ठेकेदाराने बांधलेलं कठडे मोडून काढत सदरचं काम हे मंजूर पत्रकानुसार करण्याची मागणी यावेळी केली आहे. सांगलीचे खासदार विशाल पाटील, राष्ट्रीय प्राधिकरणाचे अधिकारी, महापालिकेचे अधिकारी व मिरज शहर सुधार समितीचे पदाधिकारी यांची संयुक्तिक बैठक होऊन चक्क 4 महिने झाले तरी एकाही निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याची खंत व्यक्त करत सुधार समितीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. ॲडव्होकेट ए ए काझी म्हणाले, ठेकेदारानं व्यवस्थितरित्या बैठकीत ठरल्याप्रमाणे काम करावं. घाईघाईत पददिवे बसवले तर भविष्यात कधीच रस्त्याचं रुंदीकरण होणार नाही. शहराला मोकळा श्वास आवश्यक आहे. नियमबाह्य काम आम्ही होऊ देणार नाही, असं म्हणत थेट इशाराच दिला. यावेळी मिरज शहर सुधार समितीचे संस्थापक ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, संतोष जेडगे, आसिफ निपाणीकर, विवेक घुगरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यासंदर्भात हा रस्ता अंदाजपत्रकाप्रमाणे 22 मीटर होण्यासाठी मिरज सुधार समिती कायम आग्रही आहे. या संस्था आम्ही आमच्या मिरज सुधार समितीची मागणीची दखल घेऊन शाहू चौकापासून ते मंगल कार्यालयापर्यंत रस्त्याच्या मध्यभागी पदवी बसवण्यात आलेला आहे. पण महात्मा शाहू चौकापासून ते महात्मा फुले चौकापर्यंत हा रस्त्याच्या मध्यभागी पदवी न बसवता ते रस्त्याच्या शेजारी बसवण्याचा प्रयत्न सुरू आहे. जर अशा पद्धतीने शेजारी जर पदवी बसवले तर या संदर्भात अतिशय रुंदीकरणाचं काम पूर्ण रखडणार आहे. त्याचबरोबर या रस्त्यावर परत मोठ्या प्रमाणात अतिक्रमण होणार आहेत. या संदर्भात आज आम्ही मिरज सुधार समितीचे कार्यकर्त्यांनी हा रस्त्याचं काम बंद पाडलेलं आहे. पुलचं जे काम पदवी बसवण्याचं काम आम्ही थांबवलेलं आहे आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिका अधिकारी आम्ही विनंती केली आहे की या रस्त्याच्या रुंदीकरणानंतरच या रस्त्याच्या मध्यभागी ती पदवी बसवण्याची आम्ही मागणी केलेली आहे. जर अशा पद्धतीने आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर मिरज सुधार समिती कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.